भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय शिवसेना महायुतीचा. रक्षाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे रक्षाताई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे संजू भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे, जय भवानी. आज वरणगाव शहरामध्ये आदरणीय रक्षाताई यांच्या नेतृत्वामध्ये वरणगाव शहरामध्ये भव्य दिव्य अशी मोठी रॅली रेल्वे स्टेशन ते वरणगाव या ठिकाणी निघणार आहे. या अनुषंगाने आदरणीय रक्षाताई खडसे यांना परत तिसऱ्यांदा खासदार बनवण्यासाठी वरणगावातील सर्व नागरिक या ठिकाणी सज्ज झालेले आहे. आजची रॅली विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकेल अशी भव्य दिव्य ही रॅली या ठिकाणी राहणार आहे. मागील दहा वर्षामध्ये आदरणीय रक्षाताई खडसे यांनी केले केलेल्या कामांचा वसा घेऊन या ठिकाणी वरणगावातील प्रत्येक नागरिक आदरणीय रक्षाताई खडसे व देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान करणार आहे. म्हणून या ठिकाणी ही रॅली भव्य दिव्य अशी निघणार आहे. मी सर्वांना या ठिकाणी आव्हान करतो की या रॅलीमध्ये जास्तीत जास्त सहभाग व्हावा आणि या देशहिताच्या मोठ्या कामामध्ये आपण सर्वांनी आपला सहभाग, आपलं योगदान नोंदवावं अशी या ठिकाणी सर्वांना प्रार्थना करतो. इथेच थांबतो. भारतीय जनता पार्टीचा.